दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. <clears throat> बघा, उद्या आहे बावीस मे आणि परवा आहे तेवीस मे. तर उद्या सायंकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी पौर्णिमेचा प्रारंभ होत आहे आणि परवा म्हणजे गुरुवारी तेवीस तारखेला बुद्ध पौर्णिमा आहे. आणि बुद्ध पौर्णिमा जी आहे ही बुद्ध पौर्णिमा आपण जी क-, साजरी करणार आहे ह्या पौर्णिमेला विशेष असं साधारण महत्त्व आहे. <clears throat> प्रत्येक महिन्याला, अ, प्रत्येक महिन्याला एक पौर्णिमा येते, म्हणजे पंधरा दिवसातनं अमावस्या आणि पंधरा दिवसातनं पौर्णिमा. ह्या पौर्णिमेला आणि अमावस्याला विशेष असं अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी आपण कुठलेही, अ, पौर्णिमेला शुभ कार्य करू शकतो, लग्न सोडून. अमावस्याला आपण काही गोष्टी टाळतो, पण मी सांगते तुम्हाला, अमावस्या पौर्णिमेला कुठलंही चांगलं कार्य केलं तर त्याला निश्चितच तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो. कारण अमावस्या आणि पौर्णिमा ही विष्णू लक्ष्मींची आहे, त्यामुळे तुम्ही त्या दिवशी सेवा करू शकता, उपाय करू शकता, शुभ कार्य करू शकता. तर बघा, बुद्ध पौर्णिमा जी आहे त्या बुद्ध पौर्णिमेला विशेष असं महत्त्व आहे, कारण विष्णूंचा नववा अवतार म्हणजे गौतम बुद्ध आणि ह्या गौतम बुद्धांचा जन्म तेवीस तारखेला झाला आणि त्याला बुद्ध पौर्णिमा म्हणून संबोधलं जातं, ओळखलं जातं. तर ह्या बुद्ध पौर्णिमे दिवशी तुम्हाला विशेष अशा काही सेवा करायच्या. ज्यांचं लग्न ठरत नाहीये, बरेच वर्ष झालं लग्नाचं बघतायत, मुलगा शिकलेला आहे, नोकरी चांगली आहे, पगार चांगला आहे, पाठीमागे शेतीवाडी चांगली आहे, बंगला आहे, गाडी आहे, पण त्या मुलाचं लग्नच ठरत नाही. तर अशा मुलांनी या पौर्णिमेला विशेष अशी सेवा करायची आहे. ती सेवा म्हणजे पिंपळाच्या झाडाची सेवा. जर तुमचं विवाहात अडथळे येत असतील तर या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ह्या प्रदक्षिणा घालण्यापूर्वी तुम्ही त्या पिंपळाची झाडाची पूजा विधिवत करायची, कारण पिंपळाच्या झाडामध्ये पितृंचा वास असतो, तसाच विष्णूंचा वास असतो. जिथे विष्णू तिथे लक्ष्मी, आणि पितृंची आणि विष्णू लक्ष्मीची पूजा केली तर तुमच्या विवाहातील अडथळे दूर होतात. कारण पितृंचा सुद्धा आपल्या विवाहामध्ये अडथळे असतील तर ते दूर होतात. <clears throat> बघा, गुरूंचा गुरु एक वेळ, अ, रुसले कोपले तर आपल्याला त्यांना, अ, म्हणजे त्यांना प्रार्थना करून प्रसन्न करता येतं. देवांना जर तुम्ही देव जर रुसले असतील तर त्यांना प्रार्थना करून प्रसन्न करता येतं, पण पितृ जर रुसले, पितृंचा जर तुम्हाला आशीर्वाद नसला तर तुमच्या विवाहयोगमध्ये, घरामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये अडचणी येत असतात. आणि म्हणून विवाहामध्ये अडथळे येत असतील तर तुम्ही निश्चितच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करा, म्हणजे साक्षात पितृंची पूजा केल्यासारखे. तर ही पूजा करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, ही पूजा तुम्ही सकाळी करायची आहे, संध्याकाळी करायची आहे, कधी केली तर चालेल. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही एक तांब्या, तांब्याचा तांब्या घ्या, त्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये हळद कुंकू काळे तीळ टाकायचे, त्यानंतर त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आणि हे तुम्ही अगरबत्ती दोन अगरबत्ती घ्यायच्या. <clears throat> त्यानंतर तुमच्याकडे फूल असेल तर घ्या, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची, त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये थोडासा गूळ, रवा, हरभरे डाळ, <clears throat> थोडंसं <clears throat> त्यामध्ये साखर, ह्या सगळ्या गोष्टी टाकायच्या. म्हणजे एक खोबऱ्याची वाटी घ्यायची, त्यामध्ये थोडासा रवा, थोडाशी साखर, थोडंसं गूळ आणि थोडीशी हरभरे डाळ टाकायची. आणि हे सगळं साहित्य घेऊन तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ जायचं, पिंपळाच्या झाडाची विधिवत पूजा करायची. सगळ्यात पहिल्यांदा पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचं, <clears throat> त्यानंतर तुम्ही पिंपळाच्या झाडाला हळदी कुंकू लावायचं, अगरबत्ती ओवाळायची आणि ती खोबऱ्याची वाटी जी आहे त्यामध्ये रवा, गूळ, डाळ आणि साखर घातलेले हे ती वाटी जी आहे ती त्या पिंपळाच्या झाडाच्या बाजूला थोडासा खड्डा खांदायचा आणि त्याच्यात पुरायची, जेणेकरून ती थोडी अर्धी वर आणि अर्धी जमिनीमध्ये गेली पाहिजे. ती वाटीमधला गूळ, खोबरं, <clears throat> साखर, रवा जो आहे ते तुम किडे मुंग्या पक्ष्यांनी खावं, कारण पितृ जे आहेत ते किडे मुंग्या पशु पक्षींच्या रूपात असतात आणि ते जर खाल्लं तर ते पितृ आपले तृप्त होतात. म्हणून त्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला हे रवा, गूळ, हरभरा डाळ आणि साखर एका खोबऱ्याच्या वाटीत घालून ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा एक दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला काळे तीळ थोडे टाकायचे. हे तुम्ही प्रदोष काळी केला तर खूपच चांगलं. संध्याकाळी तुम्ही सहा ते सातच्या दरम्यान हे केला तर फार चांगलं. त्यानंतर तुम्ही पिंपळाच्या झाडाला नमस्कार करायचा, म्हणजे त्या झाडामध्ये साक्षात पितृ आणि विष्णू लक्ष्मी त्यांना प्रार्थना करायची, तुमच्या विवाहातील अडचणी दूर होऊ देत अशी प्रार्थना करायची, माझा विवाह लवकर होऊ दे, तुमचा आशीर्वाद मिळू दे, माझ्या हातून काय चूक झाली असेल तर मला क्षमा करा असं म्हणायचं आणि अकरा प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला घालायच्या. आणि त्यानंतर तुम्ही मागे न बघता घरी निघून यायचं. घरामध्ये येताना हातपाय धुवायचे आणि घरामध्ये प्रवेश करायचा.
तर हा जो उपाय आहे हा तुम्ही बुद्ध पौर्णिमे दिवशी करा, तुमचे सगळे अडथळे विवाहाचे दूर होतील आणि तुमचा विवाह योग लवकर येऊन तुम्हाला एखादी अनुरूप अशी <clears throat> मुलगी मिळेल किंवा मुलगा मिळेल. मुलाचं असेल तर त्याला मुलगी चांगली मिळेल, मुलीचं असेल तर तिला मुलगा चांगला मिळेल. हे अगदी तुम्ही प्रामाणिक करा आणि विश्वास ठेवून घ्या. कुठलेही जे मी उपाय सांगितले ते हे <clears throat> ज्योतिषशास्त्रानुसार आहेत, कुठलेही अंधश्रद्धा भोंदू म्हणून नाही आहेत. तुम्ही हे उपाय जे करता ते श्रद्धा ठेवून विश्वास ठेवून करा, तुम्हाला निश्चितच त्याचं फळ मिळेल. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधित असं कोणाला ना कोणाला जर मुलांच्या मुलींच्या विवाहामध्ये अडथळे असतील तर त्यांचे विवाहाचे अडथळे हे व्हिडिओ बघून त्यांनी उपाय केल्यानंतर दूर होतील आणि त्यांचेही विवाह लवकर होतील. नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंता, स्वामी समर्थ महाराज तुमचं नक्की चांगलं करतील. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, तुम्ही दुसऱ्याचं चांगलं चिंतला तर महाराज तुमचं नक्की चांगलं करतील. तुम्ही दुसऱ्याचं वाईट चिंतला, महाराज तुमचं वाईट करायला कधीच वेळ लावणार नाहीत. जे ओटावर गोड बोलता तेच मनात गोड ठेवा. मनात कडू आणि ओटावर गोड बोलणं हे जर तुम्ही समोरच्याला फसवत असाल तर स्वामी समर्थ महाराजांना हे दिसतं, ते बघतात आणि मग तुम्हाला त्याचं फळ निश्चितच ते वाईट चांगलं काय द्यायचं ते देतात. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ कमेंट करा, व्हिडिओला कमेंट करा, व्हिडिओ ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.